बनवला की युवकही या राजकारणात येऊन चांगलं एक काम करू शकते. तर ते आम्ही सिलेक्ट केलं आणि मला घरच्यांना दत्तक देऊन दिलं दिग्रसकरांसाठी की हे तुमचाच. आणि थोडं लेट पण उठत असतो, राज ठाकरेचा फॉलोअर आहे मी. <laughs> कारण रात्रीचे जे एमर्जन्सी कामं असतात ते रात्रीच्या वेळेस कामं कोणते ते मला, मी सर्पमित्र असल्यामुळे साप पकडण्याचे, त्याच्यानंतर कोणाचा ॲक्सिडेंट झाला ते, कोणाला ब्लड लागलं ते, किंवा कोणाचा अंत्यविधी झाला, यासाठी आम्ही रात्री तीन चार वाजेपर्यंत माझा मोबाईल तुम्ही ट्राय करा, मी पहिल्या रिंगमध्ये कॉल उचलतो.
वा वा, छान छान. त्याच्यानंतर प्रेरणास्थान म्हणून एक नेत्याचे नाव घ्यायचं झालं तर कोणाचे घ्याल? उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे?
तिघही आपापल्या ठिकाणी योग्य कार्य करते आहेत, आपापल्या पदावरती बसलेले आहे, विराजमान आहेत. परंतु माझं ज्या पक्षाशी मी जुळलेला तेच माझे उद्धव बाळासाहेब ठाकरे. असाच नेता मला पाहिजे, शांत संयमी. कोविड काळामध्ये आपण बघितलंच की, कारण आपण बघतायत की यू पीमध्ये, बिहारमध्ये लाशाच्या लाशा तरंगत चालल्या होत्या आणि त्यावेळेस आपला महाराष्ट्र सुरक्षित हातात होता.